कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की यश जो आहे तो आपल्या हातामध्ये गुलाबाचं फूल घेतो आणि आपल्या कावेरीला कशा प्रकारे प्रपोज करायचं त्याची प्रॅक्टिस करत असतो आणि तेवढ्यामध्ये पौर्णिमा आणि यमुना ह्या गुपचूप बघत असतात. तेव्हा यामिना आणि पौर्णिमा यांना दोघींना खूप मोठा धक्का बसतो. यमुना ही पौर्णिमाला बोलते की अहो आपण हे काय बघतोय काकू, आता तर अमृताशी लग्न याचं आई लावायला निघाल्यात आणि हा तर इथे रूममध्ये प्रॅक्टिस करतोय कुणाला तरी प्रपोज करायची, असं यामिनी ही पौर्णिमाला बोलत असते. माझा जो काही यशवर विश्वास आहे ना तो उडून जाणार, कारण यश जो आहे तो दुसऱ्याच मुलीच्या प्रेमात आहे हे आईला माहीत नाही. त्यामुळे आता आईचं मन पुन्हा नाराज होणार आणि फायनली मा यशला पुन्हा घराच्या बाहेर काढून देणार. एकदा यश घराच्या बाहेर गेला की आपलेच हे राज्य झालं, असं यामिनी ही पौर्णिमाला बोलत असते आणि दोघीजणी खूप खुश होऊन आता एकमेकींशी बोलतात की आपण हे सर्व वहिनींना सांगायचं. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की काकू तुम्हाला काही खेळताच येत नाही, थोडासा विचार करा. आत्ता जर आपण माकडे गेलो, मला जर आपण हे सर्व सांगितलं तर मला विश्वास बसणार नाही, उलट माझे चार शब्द आपल्याला ऐकावे लागतील. त्यामुळे आपण थोडंसं सावध राहूनच हा सर्व विचार करायचा आणि मगच निर्णय घ्यायचा, असं यमुना ही पौर्णिमाला बोलत असते. आणि थोडा विचार करून पुन्हा काकूंना बोलते की काकू आपण जाऊयात माकडे आणि अगोदर तू जा मग मी येते, परंतु तुला एक सांगते काकू, ह्यावेळी थोडं वेगळ्या पद्धतीने आपण हे हँडल करायचं आहे. तेव्हा काकू खूप खुश होतात आणि काकू बोलतात की या सर्व गोष्टींमध्ये तर दिवसेंदिवस थोडीशी तरबेज होत चालली आहे बरं का तू यामी, तू माझ्यासारखीच तरबेज होत चालली अगदी. तेव्हा लगेच यामिनी बोलते की आपल्याला जर या सर्व गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं असेल तर ही गोष्ट आपल्याला करावीच लागणार आहे, असं पण इकडे ही यमुना जी आहे ती पौर्णिमा काकूंना सांगत असते आणि दोघी खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली विद्यावहिनी जी आहे ती रूमच्या बाहेर जाऊ लागते. तेवढ्यामध्ये ही आपली कावेरी वहिनी तिथे येते. तेव्हा विद्यावहिनी लगेच बोलतात की अहो वहिनी, कोकण एक्सप्रेस आज विदर्भ एक्सप्रेसला धडकली बरं का, अहो शेवटी तुम्ही यश भाऊजीसारखेच वागायला लागल्यात बरं का, असं पण विद्यावहिनी ज्या आहे त्या कावेरीला बोलतात. तर कावेरी बोलते की काय झालं? तेव्हा विद्यावहिनी सर्व काही घडलेला प्रकार या कावेरीला सांगतात. तर इकडे आत्तापर्यंत नेमकं यशने कुठे कुठे काय केलं हे सुद्धा सर्व विद्यावहिनी कावेरीला सांगत असते. विद्या लगेच बोलते की अहो यश भाऊजींना नेमकं काय झालं ते समजत नाही आहे, कुणाच्या प्रेमात तर पडले नाही ना ते, असं विद्या ही कावेरीला बोलते. तर कावेरी विचार करू लागते. आता ही विद्यावहिनी बोलते की वहिनी तुम्हाला पण ते यश भाऊजीसारखं होतं का? तेव्हा कावेरी लगेच बोलते की होतं मला, असं कसं कधी कधी होत असतं, असं पण ही कावेरी विद्याला बोलते. वहिनी मला तुम्ही एक सांगा, तुमचा संदीप भाऊजींचं लग्न जेव्हा ठरलं होतं तेव्हा तुम्ही एकमेकांच्या प्रेमात पडले होते की तुम्हाला कसं वाटलं होतं तेवढं सांगता की मला, असं ही कावेरी विद्याला बोलते. त्यावर विद्या लगेच आता खुश होते. विद्या बोलते की ते दिवस तर एकच नंबर होते, कधीच न विसरण्यासारखे ते दिवस होते. अशी मनातून हुरहुर वाटायची, त्यांना भेटायची, त्यांना बोलायची खूप हुरहुर वाटायची आणि मला तर खूप ते समोर आल्यावर काय बोलू काय नाही हे समजतच नव्हतं. माझे हार्ट इतके काही वाढायचे, माझी धडधडसुद्धा खूप वाढायची, असं ही विद्यावहिनी कावेरीला सांगते. दुसरीकडे पौर्णिमा आणि सुलक्षणा या दोघी किचनमध्ये असतात. तर पौर्णिमा सुलक्षणाला बोलते की वहिनी तुम्ही आज खूप खुश आहे, काही कारण आहे का? तेव्हा सुलक्षणा बोलते की हो, कारणच आहे तसं, तुला सांगायचं राहिलं. अगं मी माधवीकडे आपल्या यशसाठी मी अमृताचा हात मागितलाय, असं जेव्हा सुलक्षणा हे पौर्णिमाला बोलते त्यावर पौर्णिमा बोलते की काय काय बोलता वहिनी? तेव्हा सुलक्षणा बोलते की हो, अमृता आणि यशची जोडी जी आहे ना ती खूप सुंदर दिसेल बरं का. तेवढ्यात पौर्णिमा काकू बोलतात की मग उरकून टाकूयात आपण. तेव्हा सुलक्षणा बोलते की नाही, ह्या गोष्टीत घाई अजिबात करायची नाही. शेवटी माधवीला विचार करायचा आहे. एकदा तिने दुःख भोगलेलं आहे, त्यामुळे मला एवढी घाई नाही करायची. आणि आपणही निशाच्या बाबतीमध्ये घाई करून काय केलं बघितलं ना, दुःखच भोगलं ना, असं सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना बोलत असते. पुन्हा पुन्हा ह्या गोष्टी नको आहेत मला, म्हणून तिला थोडा विचार करायला वेळ दिलाय मी, असं सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना बोलते. परंतु माझी अशी इच्छा आहे की यश आणि अमृता हे दोघेही एकमेकांबरोबर लग्न करून सुखात राहावेत, एवढीच माझी इच्छा आहे, असं सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना सांगत असते. तेवढ्यात यमुना तिथे येते. आता यमुना तिथे येते आणि पौर्णिमा लगेच यमुनाकडे बघते आणि दोघी थोड्याशा एकमेकींकडे खानाखुणा करतात. आता सुलक्षणा लगेच बोलते की काय गं यमुना, असा चेहरा का पडलाय तुझा, काय झालं? तर यमुना बोलते की काही नाही मा, त्यात काय एवढं. तर सुलक्षणा बोलते की नाही नाही, तू काहीतरी लपवतेस माझ्यापासून. तेव्हा यमुना बोलते की खरं सांगू का मा, मला इथे आपल्या घरात अगदी परक्यासारखं वाटतंय, उपरं वाटायला लागलेलं आहे. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा बोलते की असं अचानक का वाटायला लागलं तुला असं उपरं, तुला कुणी काही बोललं का? तेव्हा यामिनी बोलते की नाही नाही, मला कुणीच काहीच बोललं नाही, मलाच माझ्या मनाला असं उदास झाल्यासारखं वाटतंय. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की विद्यावहिनी कावेरीला बोलतात की ह्या घरामध्ये जे काही नियम होते ते मला लग्न झाल्यानंतर खूप जड गेले. काही काम करायला लागल्यावर असं वाटायचं की हे काम जर चुकलं तर मा माझ्यावर ओरडतील, मला शिक्षा करतील. सतत माझ्या मनामध्ये माविषयी भीती असायची. तो मला यांनी खूप साथ दिली. मला जर कुणी ओरडलं तर हे त्यांच्यासमोर कधी जाब विचारायचे नाही. आदर संस्कार जे काही आहे ते खूप मला द्यायचे आणि मला रूममध्ये आल्यावर खूप रडू यायचं आणि मला हसायसाठी ते काय काय करायचे रूममध्ये आल्यानंतर, त्यावेळी मला कळायचं ते हा माणूस आपल्यावर किती प्रेम करतो, किती जीव ओवाळून टाकतो, हे मला तेव्हा कळलं. आणि त्यांच्या कृतीतून मला जे काही प्रेम जाणून दिलं, सिद्ध केलं, त्याचा मला खूप आनंद झाला, असं पण ही विद्या जेव्हा कावेरीला बोलत असते तर कावेरी आता आपण यशवर किती प्रेम करतो आणि यश आपल्याला ते कृतीतून कसं जाणून देतो हे सुद्धा आता ह्या आपल्या कावेरीला आठवतं आणि कावेरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की कावेरीला यशची खूप आठवण येत असते. विद्यावहिनी बोलतात की कावेरी, लक्ष कुठे आहे तुमचं? अहो, तुम्ही मला हा प्रश्न का विचारलाय त्याचाच विचार करते मी. तर कावेरी बोलते की काही विशेष नाही, एवढं खूप कामं पडलेली आहेत, स्वयंपाक करणं बाकी आहे, त्यामुळे कामाला तर आपल्याला लागावं लागेल, त्याचाच विचार करत होते मी, असं कावेरी ही विद्याला बोलत असते. तर विद्यावहिनी बोलतात की वहिनी, नाही नाही, तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीचा विचार करताय, असं पण ही आपली विद्यावहिनी कावेरीला बोलत असते. तर कावेरी आता हळूहळू तेथून जाते. विद्यावहिनी आपल्या मनाशी बोलतात की ह्या सांगत नाही आहेत, परंतु ह्या दुसऱ्या कसल्या तरी गोष्टीचा विचार करतात, असं पण ही आपली विद्या आपल्या मनाशी बोलते. या अमृताला थोडासा त्रास होत असतो आणि अमृताला त्रास होत असताना माधवी ही खूप टेन्शनमध्ये येते. आता ही सुलक्षणासुद्धा तिथे समोरच असते आणि सुलक्षणा ही आता तिच्या रूममध्ये चाललेली असताना ती खाली पडायला लागते. तेवढ्यामध्ये ही कावेरी त्यांना पकडते आणि बोलते की अहो मा, नीट सावरा ना, तुम्ही अशा घाईघाईत कुठे चालल्या होत्या? त्यावेळेस इकडे आता सुलक्षणा बोलते की अमृता तिचा व्हिलेनर विसरली होती, तेवढा घेऊन चालली होते मी. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की अहो, तो टेबलवर आहे, आपल्या घरी कुणाला दम्याचा त्रास नाही आहे, म्हटलं या दोघींपैकीच कुणाचा असेल तेच द्यायला मी चालले होते, असंही कावेरी आता सुलक्षणाला बोलते. तर सुलक्षणा बोलते की बरं झालं तू आणला. आता कावेरी ही सुलक्षणाला घेऊन हळूहळू या अमृताच्या रूममध्ये जाऊ लागते. तर कावेरी पटकन या अमृताच्या हातामध्ये तो दम्याचा त्रास असल्यामुळे व्हिलेनर हातात देते आणि अमृता पुन्हा तो खाली टाकून देते. त्यावेळेस कावेरी पुन्हा तो उचलते आणि या अमृताच्या हातात देते. त्यानंतर इकडे आता अमृता पटकन तो व्हिलेनर हातामध्ये घेऊन थोडासा श्वास घेऊ लागते. तेव्हा आता माधवी आणि ही आपली सुलक्षणा दोघी खूप खुश होतात. इकडे कावेरी पण अमृताच्या जवळ असते. कावेरी या अमृताला थोडंसं सावकाश सावकाश असं म्हणत असते. तर सुलक्षणा ही माधवीला बोलते की बरं वाटेल तिला, नको टेन्शन घेऊ एवढं. जो आहे तो आपल्या हातामध्ये गुलाबाच्या फुलाचा बुके घेतो आणि इकडे ह्या कावेरीच्या रूमकडे निघालेला असतो. तो खूपच खुश असतो, कारण त्याला आज कावेरीला प्रपोज करायचं असतं. तर यश रूममध्ये येतो आणि कावेरीला बघू लागतो, परंतु कावेरी रूममध्ये नसते. आता यश थोडासा अपसेट होतो. यश पुन्हा आता कावेरी नेमकं कुठे गेली असेल याचा विचार करू लागतो. त्यावेळेस या यशच्या हातात तो फुलांचा बुके असतो आणि तो फुलांचा बुके यश हातामध्ये घेऊन त्या बुकेकडे बघत राहतो. त्यानंतर यश पुन्हा आता ही कावेरी नेमकं कुठे गेली आहे दुसऱ्या रूममध्ये जाऊन बघू लागतो, परंतु कावेरी तिथेही नसते. तर यश आता पुन्हा दुसऱ्या रूममध्ये जातो. तर इकडे कावेरी आता इकडे भाजी निवडत असते आणि तेव्हा यश या कावेरीला बघतो आणि खूपच खुश होतो, परंतु कावेरीचं यशकडे लक्षच नसतं, तिचं भाजी निवडण्याचं काम सुरूच असतं. आता यश पुन्हा त्या बुकेकडे बघतो आणि त्याला तो फुलांचा बुके जो आहे तो कावेरीला द्यायचा असतो. आज आपण काही झालं तरी कावेरीला प्रपोज करायचंच. आता हा यश जो आहे आपल्या त्या बुकेकडे बघतो आणि बोलतो की कावेरी, मलाही तुझ्याबद्दल जे वाटतं ते तुलाही माझ्याबद्दल वाटत असेल याची खात्री आहे मला, असं म्हणत यश तो फुलांचा बुके घेऊन कावेरीच्या जवळ जाऊ लागतो. कावेरी ही यशकडे बघते तेव्हा यश व कावेरी दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता यश हळूच या कावेरीला कावेरी असं म्हणतो. तेव्हा कावेरी यशकडे वळून बघते आणि दोघे आता खूपच खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. यश जो आहे तो आपल्या हातातील जो काही फुलांचा बुके आहे तो या कावेरीला देतो आणि कावेरी त्या फुलांच्या बुकेकडे बघते आणि खूप खुश होऊन यशकडे बघत राहते. कारण मित्रांनो, दोघांचं एकमेकांवर तेवढंच प्रेम असतं. जेव्हा कावेरी तो फुलांचा बुके घेते, ॲक्सेप्ट करते, तेव्हा हा यश बोलतो की अहो कावेरी, मला तुमच्याशी बोलायचं आहे, अहो थांबा ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे, असं यश म्हणत असतो. परंतु कावेरी तो फुलांचा बुके घेऊन तेवढ्यात तिथून गेलेली असते आणि हे सर्व हा यश जो आहे ते स्वप्नामध्ये बघत असतो. तर यश आपल्या मनाशी बोलतो की मी सर्व ठिकाणी शोधलं, कावेरी कुठेच नाही आहे, बहुतेक गार्डनमध्ये गेल्या की काय, असं म्हणत यश पुन्हा इकडे गार्डनकडे निघतो. तेवढ्यात यमुना जी आहे ती आता या यशला बघते आणि लगेच त्याच्याच पाठीमागे हळूहळू चोर पावलांनी जाते. ही विचार करू लागते की हा यश इतका काही खुश दिसतो आणि त्याच्या हातात बुके, नेमका हा कुठे गेलाय हा प्रश्न यमुनाला पडतो आणि यमुना आता त्याच गोष्टीचा विचार करते. गार्डनमध्ये हा यश येतो आणि कावेरी नेमकं कुठे आहे ते बघत असतो, परंतु कावेरी तिथेही नसते. आता यमुना तर ह्या यशच्याच पाठीमागे आलेली असते. आता यश तो फुलांचा बुके समोरच्या त्या बाकड्यावरती ठेवतो आणि कावेरी नेमकं कधी येते याची वाट बघत असतो. यशच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि हा असतो या सरांचा कॉल. तेव्हा यश बोलतो की बोला ना सर. अहो तुम्हाला मी 10-15 मिनिटांनी कॉल करतो, मी थोडा एका कामात बिझी आहे, असं यश या सरांना बोलतो. तर सर बोलतात की थोडं अर्जंट आहे. तर यश बोलतो की बरं ठीक आहे, बोला सर, काय काम आहे. तर यश साईडला जातो आणि आता फोनवर बोलू लागतो. तेवढ्यात यमुना तिथे येते आणि यमुना ही तिथे येते आणि या यशकडे बघत राहते, कारण यश तिथून गायब झालेला असतो आणि फुलांचा बुके तर समोरच्या बाकड्यावरती असतो. आता ही यमुना तो फुलांचा बुके गायब करणार असते. जी आहे ती सुलक्षणाला बोलते की मी याच कारणामुळे तुझ्याकडे वेळ मागितलेला होता. साधना गेल्यापासून अमृताला दम्याचा त्रास सुरू झाला, त्यामुळेच मी थोडीशी काळजीत आहे, असंही माधवी सुलक्षणाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये इकडे ह्या घरामध्ये मंगळागौर जी आहे ती साजरी होणार आहे आणि सुलक्षणाही आता सर्वांना तयारी करण्यासाठी सांगणार आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.